फलटण येथील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या पी एस आय गोपाळ बदनेवर सोलापुरातही एका महिलेनं अत्याचाराचे आरोप केले होते. याबाबत पोलीस आयुक्तालयात बदनेची चौकशी झाली, मात्र पुढे काहीच झालं नाही. बदने हा सोलापूर शहर पोलीस दलात भरती झाला असून दहा वर्ष त्यानं सोलापुरात अंमलदार पदाची सेवा बजावली आहे. बदने याच्यावर आत्महत्या केलेल्या तरुणीवर बलात्कार केल्याचा आरोप आहे. घटनेच्या दोन दिवसानंतर तो पोलिसांना शरण आला. त्यानंतर बदने याच्या कारकिर्दीची चर्चा राज्यभर सुरू झाली. शहर वाहतूक शाखेत काम करताना त्याच्यावर एका महिलेनं अत्याचाराचा आरोप केला होता. याबाबत पोलीस आयुक्तालयातील तत्कालीन वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्या महिलेनं अर्ज करत बदने याच्यावर कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर त्या अर्जाचा तपास एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्यावर सोपवण्यात आला, परंतु नंतर तक्रार दिलेल्या महिलेनंच केस माघारी घेतल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. बदने हा दोन हजार तेरा साली सोलापूर शहर पोलीस दलात भरती झाला. पोलीस मुख्यालयानंतर त्यानं आर सी पी म्हणजेच दंगा नियंत्रण पथकात काम केले. त्यानंतर त्याची बदली शहर वाहतूक शाखेत झाली. वाहतूक शाखेत कार्यरत असतानाच त्यानं पोलीस प्रशासनातील अंतर्गत परीक्षा दिली. एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी त्याची पी एस आय म्हणून निवड झाली. नाशिक इथं प्रशिक्षण कालावधी त्यानं पूर्ण केला. त्यानंतर त्याची पोस्टिंग सातारा इथं झाली. सोलापुरात त्यानं दहा वर्ष पोलीस अंमलदार म्हणून सेवा बजावली.